नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru मध्ये मी सुचित पवार तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर अशी सोळा एकरची ॲग्रिकल्चर लँड बघायला. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी एवढी सुंदर प्रॉपर्टी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेली प्रॉपर्टी आहे. सोळा एकरचा काजू लागवड आणि आंब्याची झाडं असलेला आजचा हा वाडी वस्तीपासून जवळ असलेला ॲग्रिकल्चर फार्म हाऊस आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या प्लॉटमध्ये मालकाने स्वतः खूप चांगल्या पद्धतीने काजूचं प्लांटेशन केलेलं आहे आणि दोन तीन घरं बांधलेली आहेत. गांडूळ खताची शेड आहे, वाडा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्या जागेला मेंटेन करून ही जागा जोपासलेली आहे. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे गाव उभळे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. गुहागर विजापूर हायवेपासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती ही आजची प्रॉपर्टी आहे. साडेआठ नऊ किलोमीटर अंतर आहे, पण आपण आठ ते दहा किलोमीटर म्हणतोय कारण वेगवेगळ्या रस्त्यांकडनं इकडे यायला पर्याय आहेत उपलब्ध, त्यामुळे आपण इथे आठ ते दहा किलोमीटर म्हणतोय. वाडी वस्तीपासून हाकेच्या अंतरावर आजची प्रॉपर्टी आहे. चांगला रोड रस्ता कनेक्टेड आहे. थ्री फेस इलेक्ट्रिसिटी कनेक्शन इथे घेतलेलं आहे. खूप चांगली विहीर आहे मोठी, खूप पाणी आहे तिला. सु त्याच्या व्यतिरिक्त इथे घरामध्ये बोरवेलसुद्धा आहे, ज्याला खूप चांगल्या पद्धतीने पाणी आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, काजूची झाडं कशा पद्धतीने इथे काजू लगडलेले आहेत तुम्ही पाहू शकता. इतक्या काजू लागलेल्या आहेत. जवळजवळ ह्या जागेमध्ये पंधरा वर्ष आणि त्याच्या मागे पुढे अशी लागवड केलेली सातशे काजूची झाडं आहेत. त्याच्यामध्ये गावठी काजू आणि वेंगुर्ला काजू अशा मिक्स पद्धतीच्या काजूचे प्लांटेशन करण्यात आलेले आहे. एक सत्तर ऐंशी आंब्याची झाडं आहेत, त्याच्यामध्ये कलमी आहेत आणि काही आपली रायवळी आंबे आहेत. जागा मालकाने स्वतः ही जागा स्वतःच्या हाताने आणि त्याच्याबरोबर असलेल्या कामगारांसोबत ही जागा मेंटेन केलेली आहे. टप्प्याटप्प्याची जागा आहे मित्रांनो, अशी एकदम सपाट जागा नाही आहे, पण टप्प्याटप्प्याची आहे. सहज ह्या जागेमध्ये फिरता येऊ शकतं, इझिली जागा ऑपरेट करता येते. या जागेमध्ये फिरल्यानंतर तुम्हाला कळेल की जागा किती चांगली जागा आहे आणि किती पद्धत योग्य पद्धतीने ही जागा मेंटेन ठेवलेली आहे. जांभ्याची जागा आहे. मातीचं प्रमाण मित्रांनो एक पंचवीस तीस टक्के मातीचं प्रमाण आहे. मॅक्स टू मॅक्स जांभ्याची आहे. जे आहे ते खरं सांगितलेलं नेहमी चांगलं असेल. इथे खूप चांगल्या पद्धतीचं आणखी प्लांटेशन होऊ शकतं. सध्या या जागेमध्ये आठ सोळा एकरपैकी आठ एकरमध्ये प्लांटेशन आहे. आठ एकर जागा ओपन प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आणखी बऱ्यापैकी तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही प्लांटेशन करू शकता. ह्याच्यामध्ये एक मालकाचं स्वतःचं राहतं घर आहे आणि एक त्यांनी स्वतःचं गेस्ट हाऊस चांगलं बांधलेलं आहे, ज्याच्यामध्ये उत्तम प्रकारे सोय करण्यात आलेली आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवण्यातच येईल मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या जागेमध्ये या जागेमध्ये बऱ्यापैकी प्लांटेशन आहे, जागा वाडी वस्तीशी कनेक्टेड आहे आणि ह्या जागेमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीचं ॲग्रो टुरिझम करू शकता. तुम्हाला स्वतःचं चांगलं खाजगी फार्म हाऊस हवं असेल तर ते जागा तुम्ही ही घेऊन करू शकता. मित्रांनो, या जागेचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. ड्रोनच्या मार्फत आपण ह्या सगळ्या जागेचं आजूबाजूला काय आहे, कशा प्रकारची ही जागा आहे, हे आपण ड्रोनच्या माध्यमातून कव्हर केलेलं आहे आणि काही छोटे मोठे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही शांत पहा. जागा मोठी आहे मित्रांनो, ही जागा तुम्ही दोन ते चार लोकंसुद्धा ही जागा घेऊ शकतात. ह्या सोळा एकरच्या सातबाऱ्याचे आपल्याला तुकडे करावे लागतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चार चार एकर असं तुम्हाला क्षेत्र घेता येईल. तर हा एक ऑप्शन आहे. सोळा एकर पूर्ण क्षेत्र तुम्ही घेऊ शकता किंवा दोन माणसंसुद्धा आठ आठ एकर हे क्षेत्र घेऊ शकता. ह्या ग जागेतून मित्रांनो जी आपली देवीची पालखीची पायवाट असते ती जागेच्या कॉर्नरवरनं खालून जाते. तर हे एक गोष्ट तुमच्या लक्षात असो की जागा देवाची वाट जाते त्या जागेतून, कॉर्नरवरनं जाते, थोडंसं क्षेत्र त्याच्याने बाधित होतं, पण ती काय खूप मोठी गोष्ट नाही आहे सोळा एकरमध्ये.
आंबा इतका भारी आहे ना, लय भारी लागतो. गावठी आहेत. तिथनंच घे फणसाचं झाड पण. का फणस घ्यायचं नुसतं? दिसतंय का? ओके.
इथून ये. ते स्विच वर करून ये. हात वर करून ये तोपर्यंत आपण आहे तोपर्यंत. प्लीज हा.
हो.
इकडचं पण तसाच ये इकडं.
काय एक बाद झाला तर चालू राहायला पाहिजे ना पाणी, मग म्हणून दोन पंप ठेवलेत.
त्या बीचपासून आपली जागा सुरू झाली. हा समोरचा बीच, तो कोपरा, तशी जागा गेली तिथं.
या ना बसा.
या असं असं घे.
निक्षून येणार नाही. हवेशीर आहे, गरम होत नाही बघ.
होय.
हां.